सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय कमर्शियल लोकेशन हवं आहे स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड साठी भाडे तत्वावर आहे मग डोळे झाकून एकच पर्याय श्री राजलक्ष्मी मॉ सांगली जिल्ह्यातील नामांकित अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री रेस्टॉरंट जिम फूड कोर्ट मल्टीप्लेक्स थिएटर क्लब हाऊस गेम झोन नुसता लवकरच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध स्पर्धेमध्ये मागच्या मागचे जे रुस्तुमेन केसरी आपण घेतले होते सुरुवातीला त्यावेळेस सुद्धा आपण थारची जी होती ते मला वाटतं एक आठवडा आधी थार ट्रॅक्टर असेल टू व्हीलर आपण हित ह्याच ठिकाणी ती आपण पत्रकार परिषद घेऊन आपण बक्षिसांचे तिथे प्रेस घेतली होती त्याच आज पद्धतीने आजही आपण एक चार पाच दिवस थोडा उशीर झाला मला तर मागच्या आठवड्यातच करायचं होतं पण वाहनं उपलब्ध नसल्यामुळं आज आपल्याला थोडं पाच दिवस अगोदर करायची वेळ आलेली आहे पण ह्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे आपला की ज्या ज्या गोष्टी आपण मैदानामध्ये करणार आहोत ज्या जी जी बक्षीस देणार दे आहोत ती बक्षिस आज सगळ्या गाड्या मालकांनी असेल शौकिन्यांना असेल त्यांना त्याच्यापूर्वी त्या बघायला मिळाल्या पाहिजेत यासाठी ही आज आजची आपली पत्रकार परिषद आहे आणि अनेक काही गोष्टीचा बदल झाला असेल किंवा काही अजून काही गोष्टी आपल्यावर संवाद साधायचे असेल तर ते एक उद्देश ठेवून आम्ही आजची पत्रकार परिषद बोलवली आहे स्वरूप कसं असणार स्वरूप आपण पूर्वीही सांगितलेलं आहे कि शिवसेना बैलगाडी संघटनेचे पहिलं अधिवेशन आपण सांगली जिल्ह्यामध्ये आयोजित करतोय श्रीनाथ केसरी श्री असं टायटलला ना नाव देऊन श्रीनाथ केसरीचा श्री विजेता कोण होणार असं बऱ्यापैकी बैलगाडी क्षेत्रामध्ये आज उत्सुकता लागलेली आहे आणि अशा पद्धतीने श्रीनाथ केसरीची श्री बैलगाडी स्पर्धा त्या ठिकाणी पार पडणार आहे त्यामध्ये दोन प्रकार आहेत तीन फेऱ्याचं मैदान एक जनरल जनरल पद्धत एक जनरल पद्धती म्हणजे मध्ये सात किलोमीटर गाडी धावून येतील त्यातला विजेता ठरतो तीन फेऱ्याचं मैदानमध्ये तीन फेऱ्या होतात आणि त्यातनं फायनल ठरतो त्याच पद्धतीनं श्वानच्याही स्पर्धा तिथं आपण आयोजित केलेल्या आहेत म्हणजे शेतकऱ्यांच्या जे जिवायचे विषय आहेत किंवा शेतकऱ्यांच्या ज्या निगडीत गोष्टी आहेत त्या तिथं आपण आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्या स्पर्धेसाठी प्रामुख्याने आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब उदयजी सामंत साहेब श्रीकांतदादा शिंदे त्याच पद्धतीनं पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर असे आमचे शिवसेना पक्षाचे अनेक नेते मंडळी ह्या स्पर्धेच्या निमित्ताने इथे उपस्थित राहणार आहेत बक्षीस आज आपण बघितले आहेत की ज्या पद्धतीने मी पक्षाच्या वतीनं बोललो होतो की पहिल्या एक एक क्रमांकाला फॉर्च्युनर असेल परत थार असेल ट्रॅक्टर असेल ट्रॅक्टरच्या अजून एक गाडी पाठीमाग आहे अॅक्च्युली सात ट्रॅक्टर आपल्या ह्या स्पर्धेमध्ये बक्षीसाच्या स्वरूपात आपण देणार आहोत ते तीनच आज इथे उपस्थित आहेत आणि एकशे पन्नास टू व्हीलर इथं आणण्यात थोडी अडचण असल्यामुळे आपण काही टू व्हीलर इथं बुलेट असतील युनिकॉर्न शाईन ह्या गाड्या इथं आपण सगळ्या आणलेल्या आहेत बक्षीचं जे आज आपण बोललेलो आहोत तीच बक्षीचं शंभर टक्के देणार आहोत मी आता नाही माझ्या दोन तीन वर्षापाठी आता चौथी माझी स्पर्धा आहे मी सुरुवातीला एवढं सांगितलं की उद्देश आमचा गोवन संवर्धन झालं पाहिजे उद्देश एकच गोवन संवर्धन की आमची ह्या स्पर्धेची टॅगल्यानं ह्या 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 नव्हे तर पूर्ण चारही स्पर्धेची टॅगलाईन आमची आहे की उद्देश एकच गोवन संवर्धन आणि दुसरी एक तुम्हाला आज प्रामुख्यानं गोष्ट सांगायचं झालं तर माझी पहिल्या स्पर्धेच्या वेळेस मी बोललेलो नव्हतो कारण ती पहिल्या स्पर्धेच्या वेळेस आम्ही सुरुवात केलेली होती म्हणजे त्यावेळेस आम्ही रोपटे लावलेलं होतं आणि त्या रोपट्याचं रूपांतर आज माझ्या चौथ्या स्पर्धेमध्ये मा त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे ते रोप म्हणजे जे रोपटक कुठल्या पद्धतीचं लावलं तुम्हाला थोडक्यात मी सांगतो थो की आज बैलगाडी स्पर्धा जाहीर झाल्यापासून ते शेतकऱ्यांचं अर्थचक्र आहे अर्थचक्र जे टर्न ओव्हर जो झाला शेतकऱ्यांच्या मध्ये बैलांच्या खरेदी विक्रीमध्ये आज जवळजवळ आपली स्पर्धा जाहीर झाल्यापासून शंभर कोटी रुपयांची उलाढाल या शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये झालेली आहे म्हणजे एक पॅरलेल अर्थव्यवस्था या शेतकऱ्यांचे निर्माण होऊ शकते ह्या बैलगाडी स्पर्धेतनं आज प्रत्येकाला तुम्हाला आज बातम्या दाखवत असताना मी तर फॉर्च्युनरच्या मध्ये उभा राहिलोय कडेला दोन फॉर्च्युनर त्या शेजारी दोन थार उभं राहिले हे सर्वांना दिसते पण या पडद्या पाठीमागची बाजू जर विचार केला आपण तर शेतकऱ्यांचं मोठं अर्थचक्र किती आहे त्या बैलगाडी स्पर्धेच्या माध्यमातून आज जेवढी बक्षीस मोठी तेवढ्या बैलांची बैलांना किमती जास्त मोठ्या मिळतात आज बक्षीस जर आपण थार किंवा बुलेट सुरुवात केली तर बैलाला किंमतही तेवढीच मिळणार आहे आज फॉर्च्युनर असेल किंवा फॉर्च्युनरच्या भविष्यात कदाचित पुढे जर गेलो आपण तर तेवढीच किंमत बैलांना मिळणार आहे आणि जास्तीत जास्त फायदा शेतकऱ्यांना होणार आहे आज बैलांची खरेदी विक्रीचे जर व्यवहार आपण बघितले तर मी परवा मुंबईमध्ये पत्रकारांशी संवाद साधत होतो त्यावेळेस अगदी पुरावेशी सगळ्या सर बस सर्वांसमोर बसलो होतो कशा पद्धतीने ह्या बैल खरेदी विक्रीमध्ये व्यवहार झालेले आहेत पन्नास खूप पन्नास लाख रुपये ऐंशी लाख रुपये पंचवीस अकरा दहा असे अनेक व्यवहार ह्या आपल्या स्पर्धा जाहीर झाल्यापासून झालेल्या आहेत आणि खर ह्याचा सर्व फायदा हा शेतकरी टू शेतकरी व्यवहार होत असल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होतोय ह्या व्यवहाराच्या मध्ये अजून कुठलाही दलाल शेतकरी व्यापारी घुसलेला नाही सरकारची जीएसटी नाही सरकारचा हस्तक्षेप नाही त्यामुळे शेतकरी टू शेतकरी हा व्यवहार होतोय शंभर टक्के फायदा हा गरीब जो खरोखर गोवंशाचं संवर्धन करतोय शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला मिळतोय येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रयत्न राहील की ज्या पद्धतीनं जुन्या काळामध्ये प्रत्येक दारामध्ये बैल गाय बांधलेले दिसायचा येणाऱ्या काळामध्येही हीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल कारण गाय आपण ज्या गायला गोमाता म्हणून जी पूजा करतो तिचं दर्शन घेतल्यानंतर तेहतीस कोटी देवांचं जा दर्शन झाल्यासारखं आपण जे मानतो हे येणाऱ्या काळामध्ये आपली संस्कृती पुन्हा एकदा जेवण करण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न जे आम्ही केले ते यशस्वी होतील काय अंतिम रेषा ते अॅक्युरेसीसाठी आपले लाईव्ह ड्रोन लाईव्ह माझ्या प्रत्येक स्पर्धेला एकच स्क्रीन असायची म्हणजे वीस बाय चाळीसची क्रेन ने हँगिंग केलेली एकच स्क्रीन असायची पण ह्या स्पर्धेला मी चार स्क्रीन ठेवलेले आहेत म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी चार स्क्रीन लावून ड्रोनच्या माध्यमात असून किंवा कॅमेऱ्याच्या माध्यमात त्या शेजारी दोन टॉवर निकाल रेषा जी आहे त्या शेजारी दोन टाउर उभा करून दोन्ही साईडने दोन कॅमेरे असतील वरून ड्रोन असेल मग ह्यात कुणी करतो म्हटलं तरी कुठली हालचाल करता येणार नाही कारण एवढ्या अॅक्युरेट नंबर एका चार स्क्रीनला दिसून लाईव्ह प्रेक्षक जवळजवळ पंधरा वीस लाख प्रेक्षक लाईव्ह बघणार आहेत हा कार्यक्रम त्यामुळं निकालात काहीच कोणाला शंका शांक, शंका घ्यायला सुद्धा जागा मिळणार नाही एवढी मला खात्री आहे आता मोठ्या संख्येने प्रेक्षक या ठिकाणी येणार आहे लाखोंची गर्दी होणार आहे तर प्रेक्षक कशा पद्धतीने आपण कंट्रोल करणार मी तशी व्यवस्था केलेली आहे जे श्वान स्पर्धा एका बाजूला ठेवलेली आहे परत दोन्ही स्पर्धेच्या मधलं अंतर तीन फेऱ्याचं असेल आणि जनरल पद्धतीचं असेल याचा अंतर मधलं किंवा जे प्रेक्षक वर्ग बसण्यासाठी चार हजार फूट मी जवळ गॅलरी टाकले मारलेली मार आहे तिथं म्हणजे प्रेक्षक जास्त करून बसून या स्पर्धेचा आनंद घेतील त्यामुळं माझा तर अंदाज आहे की काय आज आपण प्रार्थना करू की, की जास्त गर्दी होऊ नये सर्वांना स्पर्धा बघायला मिळात पण जर गर्दी प्रमाणापेक्षा जास्त झाली तर शेवटी माझाही नाही शेवटी आज काय होणार आहे आज मी नव्हे तर ह्या बैलगाडी क्षेत्रातला जी चाळीस चाळीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करते ह्यांना सुद्धा अंदाज बांधता नाही झाला की प्रेक्षक किती येतील आणि गाड्या किती येतील त्यामुळे मी तर आज माझं मला वाटतं माझं दुसरं मैदान आहे चौथं मैदान आहे जे मी जास्तीत जास्त व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे पण ते शेवटी प्रेक्षकांनी सुद्धा आज सर्वांनी आपलं मैदान आहे म्हणून तिथं वावरलं पाहिजे कुठलाही गालबोट लागणार नाही कुठलीही तिथं दंगा होणार नाही अशा पद्धतीने प्रेक्षकांची माझी जेवढी जबाबदारी आहे तेवढीच प्रेक्षकांचीही जबाबदारी आहे मैदानाची जवळजवळ ऐंशी टक्के तयारी झालेली आहे बऱ्याचपैकी तुमच्या चॅनेलवर मैदानचीही तयारी दाखवलेली आहे मी आज हिथून झाले की मैदानावर जाणार आहे तिथलीही तयारी तुम्ही बघत मला वाटतं की ऑलरेडी पण झाली चालू झाली मला चालू झालेली आहे मारायची स्टेज झालेले आहे ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व तिथं नव्वद टक्के झालेले आहेत नोंद ही किती नोंद ही सहा तारखेपर्यंत संध्याकाळी राहील सात तारखेला सकाळी बारा वाजता सात तारखेला बारा वाजता लाईव्ह मध्ये लॉट्स काढले म्हणजे चिठ्ठ्या काढल्या जातील आणि एकदा गट फायनल झाले की परत मग परत नोंदीचा विषय येत नाही त्यामुळे सहा ना। तारखेला संध्याकाळी नोंद थांबेल सगळी